ऐका, यानंतर
छत्री छत्री.
ऐका, या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्यानंतर राघू साबळे यांच्याही बळीराजाचा या ठिकाणी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज वारंघुशी या ठिकाणी बैलपोळा बघण्यासाठी आलोय मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये बैलपोळा संपूर्ण दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्रथम मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण आल्यानंतर बघितलं तर खूप सारी गर्दी होती वारंघुशीच्या मंदिरासमोर आणि भरपूर सारी बैल आले होते. आणि एकीकडे ही बँजो पार्टी आपली जी संस्कृती आहे ती जपण्याचं काम हे तरुण मंडळ करत होतं. आणि समोर मंदिरापुढे भरपूर सारी शेतकरी आपल्या बळीराजांना सजून नटून थटून आपल्या मंदिरासमोर घेऊन आले होते मित्रांनो. हे बघा, मोठमोठी बाशिंग त्यांना लावलेले कलर, चवार या अनेक प्रकारची साहित्य लावून बळीराजाला घेऊन शेतकरी मंदिरासमोर आले होते. हे बघा, हे डांगी बैल आहेत मित्रांनो, गोरे चवर बिवर लावून, खिल्लार बैल असेल त्यांना एकदम टिपकी लावून जसं जमल तसं बळीराजाने आपल्या बैलांचे सजून आणलेत. या इथे एका शेतकऱ्याने मस्त तिरंग्याचा रंग दिलाय बैलांना, मस्त फुगे बिगे वरती बांधून. हौशी खूप असतात मित्रांनो शेतकरी, जेवढं आपल्या बैलांवर प्रेम करतात, जेवढं मुलांवर प्रेम करतात तसंच बैलांवर सुद्धा प्रेम करतात. या मामाचे आपला बैल मस्तपैकी बाशिंग बांधलेलं आहे आणि भरपूर चांगलं असं नियोजन ग्रामपंचायत वारंघुशीने केलं होतं. आणि त्या बैलपोळा बघण्यासाठी आपण पेंडशेतवरून आलो होतो. बघा, मस्तपैकी बैल, त्यांना झुली आणि बाशिंग एकदम बारकाईने तो बाशिंग सजवलेला बैल आणि ही खिल्लारी जोडी, हे आपले मित्र त्यांची ही बैल आहेत मित्रांनो, एकदम छान अशी सजवलेली आहेत. भरपूर सारे एकास एक असे बैल जोडी इथं सजवलेली आहेत मित्रांनो. जो बैल चांगला सजवलेला आहे त्याला इथं ग्रामपंचायतीनुसार पहिलं, दुसरं आणि तिसरं बक्षीस असं ठेवलेले आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी उत्साहाने दरवर्षी बैल आपली सजवून आणत असतात. हे बघा, आपली गावठी बैल एकदम भारी शिंगांना गोंडे लावून, गळ्यात माळा, घुंगरं असे अनेक बाशिंग असतील, त्यावर टिपके असतील, खूप जसं जमल तसं शेतकऱ्याने आपल्या बळीराजाचं देखणं कसं दिसेल या उद्देशानं बैल सजवलेले आहेत मित्रांनो. हे बघा, एकदम IT बाशिंग घेऊन उभा राहिलेला हा बैल. इकडे सर्व आपली मित्र कंपनी सर्व.
सर्वच गावातून बाहेर जाणारे आपले राहणारे आपले मित्र परिवार सुद्धा या बैलपोळ्याच्या सणानिमित्त गावामध्ये येत असतो मित्रांनो. हे बघा, अजून बैल येतात, भरपूर सारी बैल या वारंघुशी गावात जमा झालेले आहेत. तरी पण एक खंत अशी वाटते मित्रांनो की ट्रॅक्टर आल्यामुळं बरेचसे बैल कमी झालेत, नाहीतर इथं बैल थांबायला जागा राहत नव्हती, इतकी सारी बैल या वारंघुशी गावात जमा व्हायची. या ट्रॅक्टर मुळे शेतकऱ्यांनी आता बैलजोडी सांभाळणं टाळलेलं आहे आणि ट्रॅक्टरने शेती करू राहिलेत. हे बघा, मस्त ओम काढलेला आहे, बैल सजवलेले, त्याच्यामुळे बैलजोड्या फारशा कमी झालेल्या आहेत. आमच्या गावात पण 4-5च बैलजोड्या आहेत. त्याच्यामुळे आज आपण वारंघुशी या ठिकाणी आलो होतो. भरपूर सारी माणसं बघायला येतात. बघा, इथं हेल्यांची पण जोड आहे. बघा, शेतकरी आपल्या शेतात जो जनावर राबतोय त्याची कशी पद्धतीने ठेप ठेवतो. आणि इथं आपले मित्र पण भेटले होते आपल्याला. तर आपल्या सोबत आहेत युवा नेते रामदास लोटे डॉक्टर आणि इकडे आपले अजित भाऊ कडाई एकदम धावपळ करताना कार्यकर्ते, तसेच ग्रामपंचायतचे सदस्य आपले पिंटू भाऊ. प्रत्येक बैलाची पंच कंपनी बारकाईने लक्ष देऊन काम बघतात, नक्षीकाम कसं आहे त्याचं, बाशिंग कसं आहे, कसं सजवलेलं आहे, त्यावरून त्यांना नंबर देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे मस्तपैकी हे धावपळीचे कार्यकर्ते इथं धावपळ करताना मस्तपैकी फुगे लावून तर खूप छान असा बैलपोळा आपल्याला या वारंघुशी गावात बघायला भेटला मित्रांनो. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडे आपले समीर भाऊ ग्रामपंचायतचे उपसरपंच सगळं नियोजन करताना पुकारताना बक्षीस. तर चला तुम्ही मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्व पंचांना विनंती, आपण लवकरात लवकर या ठिकाणी उत्कृष्ट असा मुखवटा निवडायचा आहे. या ठिकाणी पावसाची वेळ झालेली आहे. कृपया बक्षीस वितरण करण्यासाठी लवकरात लवकर आपण आपल्या क्रमांक येणाऱ्या बैल राजाला 1500 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला 1100 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच तिसरा नंबर येणाऱ्या बैल राजाला 700 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे.
थोड्या वेळापूर्वी भरपूर सारा पाऊस आला होता, परंतु योगायोगाने मित्रांनो पाऊस थांबलाय, कारण या बळीराजाचा सण आहे आज, त्यामुळे पावसाने उघड दिली आणि मस्तपैकी असा हा आपला बैलपोळा इथे साजरा होऊ राहिला आहे. बघा, मोठमोठ्या मापाचे बैल आहेत, बरेचसे हौशी शेतकरी असतात मित्रांनो. ट्रॅक्टर असून पण बैलांनी शेती केलेली खूप चांगली असते मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी बैलजोड आलेले आहेत, हे गावठी बैलजोड.
आणि भरपूर पाऊस येऊनही कोणताही शेतकरी घरी गेला नाही. बघा, सर्वांची ही चाललेली ही धावपळ आहे सगळी.
पंचायत अंतर्गत प्रथम 3 क्रमांक निवडण्यात आलेले आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांक एकनाथ बाळू भांगरे. कृपया आपल्याला विनंती, आपण आपला बळीराजा घेऊन मारुतीच्या मंदिरासमोर यायचे. या ठिकाणी मी पंचांना विनंती करतोय की त्यांनी या बळीराजाच्या मालकाचा सत्कार करायचा आहे. बांधून या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार. यायचे. तसेच तृतीय क्रमांक चिंतामन भवारी यांनाही या ठिकाणी विनंती, आपण आपला बैल राजा घेऊन मारुतीच्या मंदिरासमोर यायचे. या ठिकाणी ग्रामपंचायत अंतर्गत निवडण्यात आलेले 3 बळीराजे या ठिकाणी त्यांचा फेटा बळीराजाचा ऐका, या ठिकाणी मी आपल्या गावच्या सरपंच यांना द्यायचे. यांना ऐका, त्यानंतर तुकाराम श्रावणा कदाळी पेशा अध्यक्ष यांच्याकडूनही या ठिकाणी 4 मुखवटे असलेल्या बळीराजांचा सत्कार करण्यात येत आहे. त्यामध्ये
छत्री का ना छत्री, छत्री छत्री.
ऐका, या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. त्यानंतर राघू साबळे यांच्याही बळीराजाचा या ठिकाणी मी कृपया भरत नामदेव घाणे यांना विनंती करतो की त्यांनी मानाचा पेटा देऊन बळीराजाचा मालकाचा सत्कार करायचा आहे. तसेच आपल्या गावचे ग्रामपंचायत सदस्य प्रकाश अर्जुन कोरडे यांना विनंती करतो की त्यांनी द्वितीय क्रमांकाचा बक्षिसाचा वितरण करायचे. मानाचा फेटा देऊन सत्कार करण्यात येत आहे.
अनेक मान्यवरांनी बैलजोडींना बक्षीस दिले मित्रांनो. हे बघा, हे अशा पद्धतीने बैलांना सलामी दिली जाते.
ऐका, यानंतर 4 मुखवटे असलेले बबन केरू कोरडे, राजू साबळे, खंडू भवारी, हनुमंता भवारी या बबन केरू कोरडे.
बैलांना बसवण्याची ही पण एक कला असते मित्रांनो. तर काही मित्रांकडे जायचं, या मित्रांनी एकदम चांगल्या पद्धतीने बैल बसवलाय. असा मित्रांनो भरपूर साऱ्या गर्दीमध्ये पाऊस येऊनही लोक गेले नाही.
यानंतर
असा हा आपला बळीराजाचा सण चालू होता वारंघुशी गावात. तर खूपच चांगली अशी बैल सजवून आणले होते.
हेमंत
आपण यावर्षी पहिल्यांदाच आपल्याला वारंघुशी या गावात येण्याचा योग आला. ग्रामपंचायत असेल, अजित कर्डळे असेल, यांनी आपल्याला बोलवलं मित्रांनो. हे बघा, असं बैलपोळा आपल्याला बघायला भेटला. खूपच छान असं नियोजन या वारंघुशी गावचं.
कृपया मी प्रत्येकी 1000 रुपयाचं पारितोषिक हेमंत गबाले यांच्याकडून देण्यात येत आहे. कृपया मी त्यांना विनंती करतो की
त्यानंतर मित्रांनो, आपले मित्र डॉक्टर रामदास लोटे यांनी सुद्धा बक्षीस वितरण केलं या बाबांना, कारण त्यांनी आपली एकच जोड होती हेल्यांची एवढ्या बाजारात, त्यामुळे त्यांना बक्षीस दिलं. त्यानंतर भरपूर सारे बक्षीस वितरण झाले आणि फायनली मित्रांनो, बैलपोळ्याचा कार्यक्रम मंदिरापासून दुसऱ्या मंदिराकडे आला. इकडे खाली मारुतीचं मंदिर आहे मित्रांनो. त्या मारुती मंदिराला प्रदक्षिणा घालून मग आपली बैलजोडी घरी नेत असतात शेतकरी. हे बघा, हे मंदिराच्या पाठून प्रदक्षिणा घालून आणि मंदिरासमोर बैलांना अंगारा लावला जातो. तर चला, मंदिरासमोरचा तुम्हाला वातावरण दाखवतो. हे बघा, मंदिरासमोर भरपूर साऱ्या बैलजोड्या थांबलेल्या आहेत. इथं मंदिरातून जो राखेचा अंगारा असतो तो अंगारा बैलांच्या कपाळी लावून बैलांना नारळ फोडलं जातं. हे बघा, भरपूर सारी इथं मित्र कंपनी आहे आपली. बैल बसवण्याचं काम चालू आहे. अंगारा लावून <clears throat> बैलांना सलामी देण्यासाठी त्यांना बसवलं जातंय. काही काही बैल इतकं हुशार असतात, जुनी बैल, आपली गावठी डांगी बैल आहेत, त्यांना हात ठेवलं तरी मित्रांनो ते बसायची. परंतु आता खिल्लार बैल जास्त आपल्याकडे झाले, डांगी बैलांचं प्रमाण खूप कमी झालंय. डांगी बैल इतका हुशार असतो तर तो लगेच सलामी देतो. हे बघा, या मित्राने हा बैल एकदम छान पद्धतीने बसवला. तुमच्याकडे पण अशी सलामी देण्याची पद्धत आहे का मित्रांनो? नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनल राजा, त्या बळीराजाचा आज सण. तर मस्तपैकी मित्रांनो, मंदिराकडून आल्यानंतर बैलजोडीची घरी पूजा केली जाते, त्यांना ओवाळलं जातं, त्यांना पुरणपोळी खायला दिली जाते, त्यांना त्यांचं दर्शन घेतलं जातं. असा मित्रांनो आपल्या गावाकडे असा बैलपोळा साजरा केला जातो. तुमच्याकडे कसा साजरा केला जातो नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुमचा बैलपोळा कसा झाला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. पाऊस आला होता, परंतु पाऊस येऊन गेला आणि बैलपोळा साजरा करायला आपल्याला वेळ भेटला होता मित्रांनो.
तर असा होता मित्रांनो आपला आजचा बैलपोळ्याचा व्हिडिओ. जे बैल आपले वर्षभर आपल्या शेतामध्ये काबाड कष्ट करतात त्यांचा मित्रांनो आज सण होता. हा सण आपण अशा पद्धतीने साजरा केला. आज आपण चिचोंडी आणि वारंघुशी या दोन ठिकाणी बैलपोळ्याला गेलो होतो मित्रांनो. खूप छान प्रकारे मालकांनी बैलांची सजावट केली होती, त्यांची बाशिंग असतील, हे सर्वच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तुमच्याकडे कसा बैलपोळा झाला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. चला मित्रांनो, भेटू आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.